नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिपमधील तर्क व अनुमान या टॉपिकवरती काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर त्यातील टॉपिक बघतोय आपण त्रिकोण व चौकोन मोजणे किंवा चौरसांची संख्या मोजणे. तर त्यासाठी महत्त्वाचे काही नोट्स किंवा टिप आहेत. बघा, आता पहिली नोट आहे की आकृतीतील भागांना क्रमांक किंवा वर्णाक्षरे दिल्यास काय होतं की आपल्याला त्या आकृत्या मोजण्यास सोपे जातात. नंतर बघा, दुसऱ्या वेळेस काय होते की ज्यावेळेस एखाद्या त्रिकोणाचे समान शिरोबिंदूतून समान पायावरती एन भाग पडतात, म्हणजे एका शिरोबिंदूतून समान पायावरती जर त्रिकोणांचे एन भाग पडत असतील तर त्याच वेळी एकूण त्रिकोणांची संख्या कशी काढणार आहे आपण? N into n plus n minus one plus n minus two plus n minus three dash dash, म्हणजे अशा आपण कितीही त्रिकोणांची संख्या फाइंड आउट करू शकतो. मग बघा, आता इथे शेजारी एक उदाहरण दिलेलं आहे. इथं एकाच शिरोबिंदूतून निघलेले एकूण 4 त्रिकोण आहेत. तर या सूत्रानुसार आपण काय करू शकतो की एन म्हणजेच एकूण किती त्रिकोण आहेत आपले? 4, म्हणजेच एन म्हणजेच आपले किती असणार आहे? क्रमांक 4. एनची व्हॅल्यू आपली किती असणार आहे? 4 असणार आहे. प्लस एन मायनस 1, 4 मायनस 3 4 मायनस 1 म्हणजेच किती येणार आहे आपला ॲन्सर इथं? 3. प्लस एन मायनस 2 म्हणजे 4 मायनस 2 म्हणजेच ॲन्सर किती येणार आहे आपलं? 2. आणि प्लस एन मायनस 3 म्हणजेच किती येणार आहे ॲन्सर आपलं इथं? 2. आणि या सगळ्यांची आपल्याला काय करायची आहे इथं? ॲडिशन करायची आहे. म्हणजेच आपले एकूण त्रिकोणांची संख्या येणार आहे 10. ओके, नंतरचं बघणार आहे आता आपल्याला इथे काय करायचे आहेत? एकूण चौरस मोजायचे. ओके, तर ज्यावेळेस चौरसांची उभे आणि आडवे स्तंभातील संख्या समानच असेल, बघा आता इथं आडव्या पण स्तंभातील संख्या 1 ते 4 आहे आणि उभे पण आपली संख्या आहे 1 ते 4. मग यावेळेस आपण कशी चौरस मोजायचे? तर बघा आता इथे एकूण चौरस बरोबर 4 गुणिले 4 अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, लाईन ड्रॉ करून घ्यायचे सरळ डायरेक्ट. 4 4ला 4 मल्टिप्लाय बाय किंवा प्लस 3 2ला 2 आणि हा एक रिमेनिंग राहिला आहे. तर या सर्वांची आपल्याला काय करायची, अशा पद्धतीने काय करायची, ॲडिशन करायची. बघा आता 4 multiply by 4, okay, plus 3 multiply by 3 plus 2 multiply by 2 and plus 1. या सर्वांचे आपल्याला काय करायचे आता ॲडिशन करायचे आहे. बघा 4 मल्टिप्लाय बाय 4 येणार आहे आपलं 16 plus 3 multiply by 3 9 plus 2 multiply by 2 4 plus 1 as it is. Okay, so या सगळ्यांचे ॲडिशन आपण ज्यावेळेस करतो तर आपला ॲन्सर किती येणार आहे? 30. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहेत? 30.
अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस दोन्हीही उभ्या आणि आडवे चौरसांची संख्या समान असेल त्यावेळेस असे नंबर ड्रॉ करून घ्यायचे लगेच. आपण पहिली स्टेप बघितली आहे बघा इथं की आकृतीतील भागांना क्रमांक किंवा वर्णाक्षरे लगेच देऊन घ्यायचे, तुम्हाला कोणतीही इथं आकृती दिलेली असो. ओके, नंतर याच आकृतीत आपल्याला एकूण चौकोन किती आहेत ते फाइंड आउट करायचं असेल तर बघा त्याच्यासाठी एक ट्रिक आहे किंवा सूत्र आहे बघा, आडव्या ओळीतील अंकांची बेरीज करायची. म्हणजे जे आडवी ओळ आहे त्यातील अंकांची काय करायची आपल्याला बेरीज प्लस उभ्या ओळीतील अंकांची बेरीज, हे सूत्र आहे ज्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने चौरस एकूण चौकोन काढायचे असतील त्यावेळेस. चौरस आणि चौकोन या फाइंड आउट करण्याची सूत्र किंवा ट्रिक वेगवेगळी आहे, याच्यामध्ये कन्फ्युजन करू नका. ओके, सो बघा आता आडव्या ओळीतील अंकांची बेरीज किती येणार आहे आपल्याला 4 + 3 + 2 + 1 मल्टिप्लाय बाय उभ्या ओळीतील अंकांची बेरीज. मग सेम तीच प्रोसेस 4 + 3 + 2 + 1 म्हणजेच काय येणार आपल्याला 10 मल्टिप्लाय बाय यांची ॲडिशन किती येणार आहे 10. सो आपले 10 मल्टिप्लाय बाय 10 म्हणजेच 100 आपले एकूण याच्यामध्ये 100 चौकोन आहेत. ओके, नंतर आणखी एक उदाहरण दिलेलं आहे बघा आता सेम असंच. आता इथं फक्त आपल्याला आडव्या ओळींमध्ये एकूण 4 चौरस आहेत आणि उभ्या ओळीमध्ये एकूण 3 आहेत. तर अशा पद्धतीने उदाहरण आलं तर कशा आपण फाइंड आउट करायचं बघा आता एकूण चौरस बरोबर मग काय करायचे सेम मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काय करायचे आहेत असे लाईन ड्रॉ करायचे आहेत 4चा 3शी आणि 3चा 2शी लाईन ड्रॉ केल्यानंतर बघा आता 4 मल्टिप्लाय बाय 3 प्लस 3 मल्टिप्लाय बाय 2 किंवा असं बी तुम्ही राईट करू शकता 3 multiply by 4 plus 4 multiply by 3. Okay, नंतर राहिलेले जे आहेत उरलेल्या अंकातला काय करायचा जो मोठा अंक असेल. मग आता बघा हे दोन अंक आपले गेलेले आहेत 3 4 इथं 2 3. आता राहिलेले कोणते अंक आहेत आपले 1 अँड 2. मग याच्यातील आपल्याला मोठा अंक घ्यायचा जो आहे आपला 2. ओके, सो बघा आता काय येणार आहे आपलं मग 3 मल्टिप्लाय बाय 4 काय येणार आहे आपलं 12 प्लस 2 मल्टिप्लाय बाय 3 काय येणार आहे आपलं 6 प्लस उरलेल्या अंकातील मोठा अंक आपला आहे 2. ओके, सो या सगळ्याची ज्यावेळेस आपण ॲडिशन करतो तर आपला ॲन्सर किती येणार आहे 20. म्हणजे या डायग्राममध्ये एकूण 20 स्क्वेअर्स म्हणजेच एकूण 20 चौरस आहेत. ओके, नंतर फाइंड आउट करायचं आपल्याला बघा एकूण चौकोन किती. मग सेम तीच प्रोसेस जी आपण वरच्या डायग्राममध्ये केली होती की एकूण आडव्या ओळीतील अंकांची बेरीज प्लस गुणिले उभ्या ओळीतील अंकांची बेरीज. मग सेम तेच बघा आता आडव्या ओळीतील अंक किती आहेत 4 plus 3 plus 2 plus 1 multiply by 3 plus 2 plus 1. Okay, so काय येणार आहे आपल्याला आन्सर बघा आता याचं येणार आहे 10 मल्टिप्लाय बाय याचं येणार आहे 6. मग 10 6 60 म्हणजेच या डायग्राममध्ये एकूण 60 चौकोन आहेत. तर यावरील आपण काही उदाहरणे पाहूयात. बघा पहिलं उदाहरण आपल्याला इथं दिलेलं आहे, सोबतच्या आकृतीतील एकूण किती त्रिकोण आहेत ते फाइंड आउट करायचे, तुम्हाला ऑप्शन इथं दिलेले आहेत. ओके, तर या आकृतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे आता आपण कोणत्या पद्धतीने हे सॉल्व करू शकतो? बघा, कोणत्या पद्धतीने सॉल्व करू शकतो आपण. पहिली नोट काय पाहिली होती की आकृतीतील भागांना पहिल्यांदा काय द्यायचे? क्रमांक किंवा वर्णाक्षरे द्यायची. मग आपण इथं वर्णाक्षरे देऊन घेऊया. बघा, आता इथं आपण दिला सपोज ए, नंतर इथं बी, इथं सी अँड इथं डी. सेम त्याच पद्धतीने आतल्या पण आकृतीला वर्णाक्षरे किंवा लेटर आपण इंग्लिश जे लिहून शकतो. बघा, इथं ई, नंतर रिमेनिंग एफ, इथं जी अँड इथं एच. ओके, सो आता बघा आपल्याला काय करायचं आहे. आधी एकेरी किंवा एक सिंगल त्रिकोण किती आहेत ते आपल्याला मोजून घ्यायचे. बघा आता किती आहेत सिंगल? ए, नंतर बी, नंतर सी आणि डी. नंतर पुढं आतमधले पण आपल्याला सिंगल मोजून घ्यायचे. किती येणार आहेत? ई, एफ आणि जी आणि एच. म्हणजे हे पण किती आहेत बघा, ई, एफ, जी, एच. मग एकूण बघा किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अँड 8. म्हणजे एकेरी त्रिकोण किंवा एकेरी अक्षराने आहेत असे सिंगल त्रिकोण आपण काय केले इथं मोजून घेतले. बघा, एकूण त्रिकोण किती आले आपले? इथं 7 झाले, इथं आपले आले ते 8. ओके, नंतर बघा आता आपण एकेरी बघितले. आता आपल्याला इथं दिसतंय की दोन दुहेरी पण आहेत किंवा दोन आद्याक्षराने किंवा लेटरने तयार झालेले पण त्रिकोण आहेत. बघा मग कोणकोणते आहेत तिथं आता फाइंड आउट करू शकतो आपण. ई प्लस एफ, हा एक होतोय ई प्लस एफ, हा एक त्रिकोण होतोय. नंतर बघा पुढचा आहे एफ प्लस जी, पुढचा काय होऊ शकतो तयार? एफ प्लस जी. नंतर पुढचा काय होऊ शकतो? जी प्लस एच. ह्या दोन लेटरने मिळून झालेले त्रिकोण आहेत जी प्लस एच. आणि लास्टचा राहिला आपला एच प्लस ई. कोणता राहिला? H plus E. मग बघा आता हे किती झाले एकूण आपले? 1, 2, 3 आणि 4. म्हणजे हे किती झाले एकूण? 4. मग आता हे त्रिकोण आणि हे त्रिकोण यांची आपण काय करायची ॲडिशन, म्हणजेच 8 + 4 = 12. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? 12. तर आपला क्रमांक ऑप्शन नंबर 2 हे आपलं काय आहे? ॲन्सर आहे 12. ओके, नंतर बघा आता आपल्याला कोणतं बघायचं, खाली एक दिलेलं आहे की सोबतच्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत. तर इथं काय करायचं आपल्याला, सेम आता आपण जसं बघितलं की लेटर देऊन घ्यायचे. ओके, काय बघायचे लेटर बघा आता ए, बी, सी आणि डी अशा पद्धतीने लेटर ते आपण काय करायचे देऊन घ्यायचे. मग आता सिंगल किती आहेत, आपण आधीच सांगितले की ज्यावेळेस काय करायचे सिंगल किती त्रिकोण आहेत ते राईट करून घ्यायचे. बघा किती आहेत एकेरी त्रिकोण आपले, लेटर आहे सिंगल ए आहे हा, नंतर हा बी, नंतर हा आपला सी अँड लास्टचा आहे तो डी. म्हणजे एकूण एकेरी सिंगल लेटरने तयार होणारे किती त्रिकोण झाले आपले? एकूण 4. आता मग सेम ह्याचप्रमाणे डबल लेटरने तयार होणारे कोण किती त्रिकोण आहेत? तर बघा आता किती आहेत आपले. ए प्लस बी हा एक आपल्याला तिथं तयार होऊ शकतो त्रिकोण, ए प्लस बी. हां, आणि नंतर सेम आता बघा बी प्लस सी होऊ शकत नाही, नंतर ए प्लस डी होऊ शकत नाही किंवा बी प्लस डी होऊ शकत नाही. मग आणखी कोणता होते? सी प्लस डी हा एक आपल्याला इथं त्रिकोण तयार होऊ शकतो. दुहेरी लेटरने तयार होणारे त्रिकोण किती झाले मग आपले? 1 आणि 2. आणखी बघा आता आपल्याला एकूण सगळे लेटर मिळून पण एक त्रिकोण होतो इथं. बघा ए बी सी डी हे सगळे लेटर मिळून एक मोठा त्रिकोण इथं आपल्याला तयार झालेला आहे. मग तो आपण कसा लिहू शकतो बघा आता, A plus B plus C plus D यांनी तयार झालेला एक मोठा त्रिकोण तयार होतोय. तो किती आहे आपला? एकच त्रिकोण तिथं तयार झालेला आहे. मग या सर्वांची आपल्याला काय करायची? ॲडिशन करायची. बघा 4 प्लस 2 प्लस 1 म्हणजेच आपला आन्सर काय येणार आहे इथं बघा 4 प्लस 2 6 प्लस 1 किती येणार आहे आपला आन्सर? 7. आणि तो आहे आपला ऑप्शन नंबर 2. ओके, नंतर आणखी एक आपण एक्झाम्पल पाहूया. बघा आता इथं दिलेलं आहे की पुढील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत ते आपल्याला काय करायचे आहेत? मोजायचे आहेत. हां, मग आपण सेम त्याच पद्धतीने काय करायचे आहेत? लेटर देऊन घ्यायचे. बघा ए, नंतर इथं बी, सी, इथं डी, नंतर इथं ई, इथं एफ, नंतर इथं जी, इथं एच, इथं आय आणि इथं जे. ओके, सो बघा आता आपण जे पहिले दोन उदाहरणं सोडवले सेम त्याच पद्धतीने आपण याचं पण उदाहरण सोडवायचं आहे. बघा आता सिंगल लेटरने तयार होणारे त्रिकोण एकूण किती येतात आपण बघा आता ए लेटरने तयार होणारा त्रिकोण आहे, नंतर आहे पुढचा आपला डी लेटरने बी, नंतर पुढचा घेऊ शकतो आपण बी एक आहे बघा, नंतर पुढचा आहे सी ने त्रिकोण तयार होत नाही, नंतर पुढचा होतोय डी बघा, नंतर ई, नंतर एफने आणि सीने पण लेट तयार होत नाहीत, नंतर पुढचा आहे आपला एच, नंतर आहे आपला आय, आणि ते जी आणि जेने पण तयार होत नाहीत त्रिकोण. मग एकूण किती झाले? 1 2 3 4 5 6. आपला एक इथे जेने तयार होतोय त्रिकोण एक, म्हणजेच एकूण किती झाले आपले? 1 2 3 4 5 6 अँड 7. ओके, आता हे आपण एकेरी अक्षराने तयार होणारे त्रिकोण आपण काय करतोय बघतोय. आता दुहेरी अक्षराने तयार होणारे त्रिकोण पण आपण बघूया. बघा आता पहिला त्रिकोण होत आहे आपला ए प्लस बी. बघा काय होत असतोय, ए प्लस बी हा एक आपला त्रिकोण तयार होतोय, आपण ते राईट करून घ्यायचे लगेच. नंतर पुढचा त्रिकोण होत आहे आपला बघा सी प्लस डी.
सी प्लस डी हा एक त्रिकोण पूर्ण मोठा तयार होतोय, मग तो पण लिहून घ्या सी प्लस डी. नंतर पुढचा त्रिकोण होत आहे बघा आपला ई प्लस एफ, हा एक त्रिकोण आपला इथं तयार होतोय बघा ई प्लस एफ. नंतर पुढचा त्रिकोण आपला इथं होत आहे कोणता? जी प्लस एच. ओके, इथं आपण बघू शकतो की हे पण तयार होतात बघा. पुढचा होतोय जी प्लस एच, आणखी एक होतोय कुठला? I plus जे. नंतर आणखी कोणता होतोय का इथं? आता हे खालचे आपण उभ्या लाईननी बघितले, आता आडवे पण आपण बघू शकतो बघा ए प्लस डी ह्या दोघांनी पण हा एक त्रिकोण तयार होतोय. ओके, सो आपण ते पण राईट करून घ्या, खाली लिहूया बघा ए प्लस डी. नंतर पुढचा कोणता तयार होतोय? डी प्लस ई. मग सेम तोच लिहितोय आपण डी प्लस ई. ओके, नंतर तयार कोणता होतोय बघा ई प्लस एच, हा एक त्रिकोण इथं तयार होतोय दोन लेटरने तयार मिळून ई प्लस एच. आणि पुढचा होतोय आपला एच प्लस I, म्हणजे हा एक त्रिकोण आपला इथं काय होतोय? तयार होत आहे. ओके, तर आपण आता बघा सगळे त्रिकोण, कारण खाली इथं आपण ज्यावेळेस दोन्ही अक्षर घेतो तर इथं त्रिकोण तयार होत नाहीत, फक्त वरच्याच लेटरने आपले दोन अक्षरे मिळून इथं त्रिकोण तयार होत आहे. मग आता आपण दोन लेटरने तयार होणारे एकूण त्रिकोण मोजूया बघा 1 2 3 4 5 6 7 8 अँड 9, म्हणजे आपले दोन अक्षरांनी तयार होणारे लेटरने तयार होणारे त्रिकोण एकूण किती झालेत? 9. आता आपण बघूया की तीन लेटरने तयार होणारे त्रिकोण कोणते आहेत. तर बघा आता पुढचे होत आहेत बघा, इथंच आपण बघूया की ए प्लस डी प्लस ई याने एक तयार होते बघा ए प्लस डी प्लस ई हा एक त्रिकोण तयार होत आहे. नंतर पुढचा होत आहे तुमचा D plus E plus H, बघा कोणता होते D plus E plus H. आणि लास्टचा आपला त्रिकोण तयार होते E plus H plus I. Okay, E plus H plus I. Okay, म्हणजे आपण तीन लेटरने एकूण तयार होणारे आपले किती एकूण त्रिकोण झाले तर 3. आणि आता आपल्याला काय करायचंय की चार लेटरने तयार होणारे त्रिकोण इथं आपल्याला बघायचे. आता बघा कोणते कोणते होतात ते चार लेटरने. आता इथं वरतीच आपले त्रिकोण तयार होतात बघा ए डी ई आणि एच हा एक मोठा त्रिकोण तयार होते चार लेटरने, मग तो पण आपण लिहून घेऊ बघा A plus D plus E plus H हा एक चार लेटरने तयार होणारा त्रिकोण होतोय. आणि पुढचा काय होतोय बघा आता D plus E plus H plus I हा एक इथं मोठा त्रिकोण चार लेटर मिळून तयार होत आहे बघा D plus E plus H plus I. Okay, so हा एक आपला चार लेटर मिळून त्रिकोण तयार होत आहेत. म्हणजे एकूण चार लेटरने तयार होणारे त्रिकोण किती झाले आपले?
2. ओके, सो बाकीचा आणखी दुसरे मग 5 लेटरने इथं तयार होणारा त्रिकोण किती आहे बघा. आता किती होते बघा, 1 2 3 4 5 ह्या 5 लेटरने तयार होणारा वरचा एक मोठा त्रिकोण तयार होतोय. मग तो पण आपल्याला इथं राईट करून घ्यायचा आहे बघा. A plus D plus E plus H plus I. Okay, so हा एक त्रिकोण आपला इथं तयार झालेला आहे. बघा, आधी आपण काय केले की सिंगल लेटरने तयार झालेले त्रिकोण राईट करून घेतले एकूण. नंतर आपल्याला 2 लेटरने तयार होणारे त्रिकोण आपण राईट करून घेतले, ते मोजून काउंट केले. नंतर 3 लेटरने तयार होणारे त्रिकोण आपण फाइंड आउट केले आणि लास्टला आपल्याला एकूण 4 लेटरने तयार होणारे किंवा 5 लेटरने सगळे तयार होणारे त्रिकोण सगळे आपण काय केले, काउंट करून फाइंड आउट घेतले. आता या सर्वांच्या आपल्याला काय करायची, ॲडिशन करायची आहे. तर बघा, पहिला आपल्याला 1 लेटरने तयार होणारे त्रिकोण आहेत 7, प्लस 2 लेटरने तयार त्रिकोण होणार आहेत आपले 9, प्लस आपले 3 लेटरने तयार होणारे त्रिकोण किती तयार झाले 3, प्लस 4 लेटरने तयार झालेले एकूण त्रिकोण किती झाले आपले 2, प्लस 5 लेटरने तयार झालेले एकूण किती झाले त्रिकोण 1. हां, तर याला आपल्याला आता सगळ्यांची काय करायची, ॲडिशन करायची आहे. तर बघा, आता ॲडिशन किती येणार आहे आपली, 9 प्लस 7 किती झाले 16, प्लस 3 किती येणार 19, 19 प्लस 2 किती येणार आहे आपले 21, अँड प्लस हा 1 किती येणार आहे 22. म्हणजे आपले एकूण या डायग्राममध्ये किती त्रिकोण तयार झालेत 22, की म्हणजेच 22 त्रिकोण तयार झालेले आहेत. तो आहे आपला ऑप्शन नंबर 1. ओके, सो अशा पद्धतीने आपण महत्त्वाचे ट्रिकने त्रिकोण तयार करायचे, कसे त्रिकोण मोजायचे आपण फाइंड आउट केलेले आहे. महत्त्वाची ट्रिक ध्यानात लक्षात ठेवायची की फर्स्ट आपण काय बघितली होती नोट, की त्या आकृतीतील भागांना फर्स्ट क्रमांक किंवा अक्षरं देऊन घ्यायची. ओके, आणि क्रमांक आणि अक्षर दिल्यानंतर मग एकेरी, दुहेरी किंवा त्रिहेरी असे किती त्रिकोण तयार होतात ते आपण त्यांची एकूण संख्या काढून त्या सर्वांची बेरीज करून अशा पद्धतीने आपण एकूण किती त्रिकोण आहेत हे फाइंड आउट करू शकतो. तर अशाच वेगवेगळ्या मॅथ्स, सायन्स रिलेटेड किंवा मराठी, इंग्लिशच्या विषयांच्या संदर्भात महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी नक्की लाईक करा, फॉलो करा, नंतर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच की तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला नक्की आलेले समजतील. धन्यवाद.